नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड रेल्वे स्थानक नूतनीकरणात निकृष्ट दर्जाचं काम, मनसेचा ठेकेदारांना इशारा. रामलल्लासाठी एक पणती, विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाचा उपक्रम. सर्वसामान्य जनतेचं काम झालं पाहिजे, तक्रारींचं निवारण करा, पालक सचिव सीमा व्यास. महाडमध्ये बापानेच केले स्वतःच्या मुलीवर लैंगिक अत्याचार, पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. मनसेकडून रेल्वे भरतीसाठी मार्गदर्शन शिबिराचं आयोजन. सविस्तर वृत्त. खेड, दापोली, मंडणगड तालुक्यांसाठी महत्त्वाचं असलेल्या खेड रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या एका व्हिडिओद्वारे हे काम किती हलक्या दर्जाचं आहे हे समोर आलंय. या प्रकारामुळे स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. मनसे राज्य सरचिटणीस तसेच खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी या कामावर नाराजी व्यक्त केली. त्यांनी संबंधित उपविभागीय अधिकारी तसेच ठेकेदारांना खडे बोल सुनावत लवकरात लवकर या कामाचा दर्जा सुधारून वेळेत पूर्ण करण्याचा इशारा दिलाय. वैभव खेडेकर यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जर कामाचा दर्जा सुधारला गेला नाही तर संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना त्यांच्या कार्यालयातील खुर्चीवर बसू देणार नाही. कामाचा दर्जा उंचावण्यासाठी त्यांनी अधिकाऱ्यांना तातडीनं योग्य ती पावलं उचलण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक नागरिकांनीही या प्रकरणावर संताप व्यक्त केलाय. खेड रेल्वे स्थानक हे तालुक्यातील हजारो लोकांच्या प्रवासासाठी महत्त्वाचं असून नूतनीकरणाच्या कामात अशा प्रकारे हलगर्जीपणा झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. प्रशासनानं या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी स्थानिकांनी केली. या प्रकरणी पुढील तपासणी आणि ठेकेदारांवर कारवाई होईल की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
हे पहा आपलं खेडचं रेल्वे स्टेशन. या रेल्वे स्टेशनवरती करोडो रुपये खर्च नुकतेच झालेले आहेत, परंतु या रेल्वे स्टेशनची आपण जर अवस्था पाहिली तर या रेल्वे स्टेशनचं जे सुशोभीकरणाचं काम आहे हे अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि बोगस झालेलं आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ज्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही कोकणची भूमी आहे, त्या महाराजांचं आपण या ठिकाणी जे चित्र लावलेलं आहे त्या चित्राची आपण अवस्था पाहाल तर ते तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. या ठिकाणच्या अनेक फरशा तुटलेल्या आहेत. जे या ठिकाणी काही सुंदर असे शिल्प लावलेले आहेत ते शिल्प देखील तुटलेले आहेत, त्याच्या लाद्या निखळलेल्या आहेत, काम अर्धवट स्थितीमध्ये आहे. ही जी शेड आहे या शेडचं जे काही आता काम चालू आहे हे बोगस काम या ठिकाणी सुरू आहे. याच्यामध्ये पहिल्याच पावसामध्ये यांच्या कामाच्या निकृष्ट दर्जामुळे हे पावसाचं पाणी या स्टेशनवरती या ठिकाणी आपल्याला आलेलं अनेकांना दिसलं आणि म्हणून पुन्हा हे रिपेअरचं या ठिकाणी काम केलंय. इथली संपूर्ण झाडं सुकलेली आहेत, लाद्या तुटलेल्या आहेत, संपूर्ण कचरा आहे. या स्टेशनचं काम, उद्घाटनाचं काम निवडणुकीपूर्वी या प्रशासनानं केलं. त्यावेळचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी या स्टेशनसाठी करोड रुपयाचा निधी दिला, परंतु बोगस ठेकेदार आणि बोगस त्यांचे अधिकारी पीएनसीचे यामुळे या स्टेशनची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे. या सगळ्या पीएनसीच्या उपविभागीय अधिकारी जठार मॅडम यांचं कायम या लक्ष असायचं आणि कर्तव्यदक्ष स्वतःला समजतात, त्यांच्या ह्या निकृष्ट दर्जाच्या कामाचा उत्कृष्ट नमुना हे खेडचं रेल्वे स्टेशन आहे. उद्घाटनाचा घाट घातला. नियम असा सांगतो की एखादं काम पूर्ण झालेलं असेल तरच त्याचं उद्घाटन करावं, अन्यथा करू नये. परंतु अर्धवट असलेलं काम या जठार मॅडमनी हे पूर्ण झालंय अशा पद्धतीचा रिपोर्ट देऊन त्यावेळच्या बांधकाम मंत्र्यांनी हे काम उद्घाटन केलं. पण आज आपण परिस्थिती पाहिली असाल तर हे काम अतिशय बोगस आणि निकृष्ट दर्जाचं आहे. हे जर काम येत्या काही दिवसात जर सुस्थितीमध्ये राहिलं नाही, झालं नाही किंवा याचं सुशोभीकरण दिलेल्या नियमाप्रमाणे झालं नाही तर या जठार मॅडमना आम्ही त्यांच्या कार्यालयात बसू देणार नाही. आणि हा जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं खेडचं पाणी काय असतं ते त्याला आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ. त्यामुळे मला रवींद्र चव्हाण यांना विनंती आहे की आपण दिलेले पैसे या बोगस कॉन्ट्रॅक्टरांच्या खिशात जात आहेत. या अधिकारी जे आहेत जठार मॅडम यांचं या ठेकेदाराशी काही साटेलोट आहे का असा मला दाट संशय येतोय. आणि म्हणून या आमच्या खेडला हे जे काही जे पैसे आले होते त्याचा योग्य विनियोग झाला नाही आणि म्हणून हे जर जर सुस्थितीमध्ये झालं नाही.
विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीने एक पणती रामलल्लासाठी हा विशेष उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत महाआरती आयोजित करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान कार सेवकांचा विशेष सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात मोठ्या संख्येनं भाविकांनी सहभागी होऊन रामलल्लाच्या मंदिरासाठी आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा अनोखा ठेवा सादर केला. या कार्यक्रमादरम्यान शरद सोनी, संजय बुटाला आणि अभिजित दिवटे या कार सेवकांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित भाविकांनी रामलल्लाच्या मंदिरासाठी केलेल्या योगदानाबद्दल या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. हा कार्यक्रम केवळ धार्मिक नसून राष्ट्रीय एकात्मिकतेचा संदेश देणारा ठरला असून जनतेच्या भावनांना प्रोत्साहन देणारा महत्त्वाचा उपक्रम मानला जातोय. खेड तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक महिला मंडळाच्या वतीने मकर संक्रांतीच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदा देखील हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं. हा समारंभ नगरपालिकेच्या वसाहती शेजारी असणाऱ्या ज्येष्ठ नागरिक कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक महिला सहभागी झाल्या होत्या. परंपरेनुसार तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला हा संदेश देत सामाजिक गोडवा आणि एकोपा जपण्याचं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतलेल्या परिश्रमांची उपस्थितांनी प्रशंसा केली. महिलांनी पारंपरिक पोशाखात आणि सणाच्या आनंदात सहभागी होऊन समारंभाचा आनंद द्विगुणित केला. मकर संक्रांतीचं औचित्य साधून आयोजित हा कार्यक्रम खेडवासियांसाठी प्रेरणादायी ठरला असून एकोपा आणि सामूहिकता जपण्याचा संदेश देणारा होता.
इंग्रजी महिन्याप्रमाणे जानेवारी महिन्यात नवीन वर्षाच्या सुरुवातीला चौदा जानेवारी हा मकर संक्रांत हा सण येतो. तो सण आपण तिळगुळ घ्या आणि गोड बोला, थंडीचे दिवस असल्याकारणानं तीळ आणि गूळ हा स्निग्ध पदार्थ आणि आपण वा वाटप करून सर्वांना एक तिळगुळ घ्या आणि गोड बोला ह्याच्यात सगळ्यांशी संमत साधून आपुलकीची भावना निर्माण करतो. आणि अशा हा संक्रांतीचा सण आमच्या ज्येष्ठ नागरिक संघात जेव्हा संघ उभा राहिला तिथपासून आपण साजरा करतो ना, तिथपासून आम्ही हा सगळा संघात मकर संक्रांतीचा हळदी कुंकू आणि तिळगुळ समारंभ हा साजरा करतो. आणि तो आज चौदा आज आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला समितीतर्फे तिळगुळ समारंभ हा आयोजित केला आहे आणि त्यासाठी आम्ही दीपवाहिनी आम्हाला प्रत्येक वेळी मदत करते आणि आमच्या संघाचे आमचे सगळे पदाधिकारी पण आम्हाला आमच्या ह्या कार्यक्रमासाठी भ भरपूरच मेहनत घेतात आणि आमच्या सगळ्या बायका पण हौशेनी मौजेनी येऊन आम्ही हा समारंभ आनंदात एकदम म मजेमध्ये साजरा करतो. आणि अशा ह्या संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
खेड तालुक्यातील महिलांसाठी शिवसेना महिला आघाडीने हळदी कुंकू समारंभाचं आयोजन केलं होतं. सौ श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम बिसो हॉटेल इथे संपन्न झाला. तालुक्यातील महिलांनी या समारंभात उत्स्फूर्त सहभाग घेतला. श्रेयाताई यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर भर देत सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील त्यांच्या योगदानाचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महिला आघाडीच्या सर्व सदस्यांचे आभार मानण्यात आले.
अम, आज आपण अम, बाळासाहेबांच्या स्मृती दिवसा करते जयंती करते आज आपण इकडे अ, शिवसेना पर्फ अ, पक्षमार्फे आणि योगेश दादा मार्फत हळदी कुंकू आयोजित केलं अस- आहे. अ, आज तुम्ही बघितलं की इकडे भरपूर महिला जमलेल्या आणि आपण महिलांना वाण देत असताना महिलांना त्यांच्या आरोग्याबद्दल एक डॉक्टर मॅडम बोलवलेल्या, त्यांनी त्यांच्या आरोग्याबद्दल त्यांना माहिती दिली आहे. आपल्याकडे खेडमध्ये लॉयर मॅडम पण सुद्धा आलेल्या, त्यांनी त्यांना वेगळे केसेस असतील किंवा महिलांच्या संरक्षणासाठी जे लॉज असतील त्याच्याबद्दल सुद्धा माहिती दिली आहे. आज सगळ्या महिलांनी सर्वप्रथम मी शिवसेनेच्या सव-, सगळ्या पदाधिकारी, महिला आघाडी व युवती सेना खेड यांचे खूप खूप आभार मानते, कारण का खूप चांगल्या रीतीने त्यांनी कार्यक्रम आयोजन केला. शेवटी बघा, जागा कमी पडल्यामुळे आणि महिला जास्त आल्यामुळे थोडीशी इकडे तिकडे महिलांची घाई गडबड असताना सुद्धा आपल्या महिलांनी खूप छान रीते आज कार्यक्रम आयोजित केला. महिलांना त्यांचं वाण दिलं गेलं आणि मला वाटतं आज इकडे जी गर्दी तुम्ही बघितली ती गर्दी हे दर्शवते की खेडच्या महिलांचं प्रेम हे योगेश दादांवरती का किती आहे, कारण का कुठलीही गाडीची सोय केल्याशिवाय स्वखर्चाने सगळ्या महिला आज इकडे आलेल्या आहेत. आज खेड तालुक्यामधून पाच हजार महिला, म्हणजे आतापर्यंत आमचे पाच हजार वाण गेलेत, पाच हजार महिला आज इकडे उपस्थित झालेल्या आहेत स्वतःने स्वखर्चाने. म्हणून मला वाटतं दादांचा खरा विजय आणि दादांवरती त्यांचं असलेलं प्रेम हे आज दिसून गेलेलं आहे. आणि अशी उपस्थिती बघताना हे सांगताना हरकत नाही की पुढचे पंचवीस वर्ष तरी मला वाटत नाही की योगेश दादांना आमदार म्हणून कोणी इकडून हलवू शकतं. आणि, अ, जास्त करून महिला आज दादांना शुभेच्छा द्यायला आला, कारण का दादा राज्य गृहमंत्री झालेले आहेत आणि महिलांनी हा सुद्धा आशीर्वाद दिलाय की पुढच्या टप्प्यात दादा कॅबिनेट मंत्री म-, बनतील अशी इच्छा सगळ्या महिलांनी दर्शवली आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आणि आज आमची शिवसेनाची एक आम्ही सगळे कुटुंब म्हणून तुम्हाला दिसले आहोत, महिलांचं एकामेकाचं प्रेम तुम्हाला दिसलं आहे. आणि वाण म्हणजे फक्त एक साडी किंवा एक वस्तू नाही, पण शिवसैनिक म्हणून एकामेकाचं जे प्रेम आहे ते वाण स्वरूपी सगळ्या महिला इकडनं घेऊन गेल्या आहेत. अ, सगळ्या आयोजकांना आणि सगळ्या आलेल्या महिलांना मी त्यांचे खूप खूप आभार मानते. इकडेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये क्षयरोग जनजागृतीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी शाळेतील प्राध्यापक शुभम मुद्राळे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना क्षयरोग याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं. यामध्ये त्यांनी क्षयरोग उत्पन्न कसा होतो, त्याची लक्षणे कोणती आणि क्षयरोग होऊ नये यासाठी घ्यायची काळजी या संदर्भात विद्यार्थ्यांना परिपूर्ण असं मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांना व्हिडिओ माहिती दर्शवणाऱ्या पीपीटी फाईल यांच्या माध्यमातून क्षयरोगाबद्दल जनजागृती केली. शेवटी विद्यार्थ्यांनी क्षयरोगाबद्दल विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देऊन त्यांच्या शंकांचं निरसन केलं. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तेजस्वी क्षीरसागर यांनी केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी आणि शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं कौतुक केलं. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या मुकादम लँडमार्क येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालय येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी उपतालुका प्रमुख सतीश बेलोसे, ज्येष्ठ शिवसैनिक विष्णू कदम, खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अरविंद शेठ तोडकरी, खेड तालुका महिला संघटिका अंकिता बेलोसे, राजू कवळे, झिनत तिसेकर, भुवळ उपशहर प्रमुख राजन निर्मळ, उपशहर प्रमुख रमेश घटे, नगरसेवक अंकुश विचारे, निलेश जोशी, उपविभाग प्रमुख प्रदीप सकपाळ, शाखा प्रमुख लक्ष्मण घाग, उपशाखा प्रमुख अनिल मोरे, शाखा प्रमुख नारायण खेडेकर, सचिन सावंत, संजय चव्हाण, जीवन मुद्राळे, जीवन कडू, मंदार शिर्के तसेच सर्व आजी माजी शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डी या पदावर बत्तीस हजार पदांची भरती होणार आहे. या भरतीसाठी महाराष्ट्रातील दहावी उत्तीर्ण आणि वय वर्ष अठरा ते तेवीस या वयोगटातील उमेदवारांना सुवर्ण संधी आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये सहभाग घेता यावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना खेड यांच्या वतीनं मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खेड शहरातील अनिकेत शॉपिंग सेंटर हॉलमध्ये सकाळी ठीक अकरा वाजता प्राध्यापक Sanjay More, career maker academy Mumbai यांच्या माध्यमातून मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या मार्गदर्शन शिबिरामध्ये परीक्षेसाठी अर्ज कसा करावा, या परीक्षेची तयारी कशी करावी याचं मार्गदर्शन होणार असून हे शिबिर सर्वांसाठी निशुल्क असल्याने जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी केलंय.
नमस्कार. भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डीच्या जवळजवळ बत्तीस हजार लोकांसाठी आता भरती निघालेली आहे आणि या भरतीसाठी महाराष्ट्रातील मराठी तरुणांनी सहभाग घ्यावा किंवा या परीक्षेसाठी बसावे आणि रेल्वेचे कर्मचारी व्हावे यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज कसे भरावे आणि या ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर पात्र उमेदवारांनी परीक्षा कशी द्यावी यासाठी अठ्ठावीस तारखेला अनिकेत शॉपिंग सेंटरच्या हॉलमध्ये आपल्याला मार्गदर्शन शिबिर होणार आहे. या मार्गदर्शन शिबिरामध्ये वय वर्ष अठरा ते तेहतीस पर्यंत दहावी पास झालेले सर्व विद्यार्थी किंवा सर्व उमेदवार याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि हे शिबिर मोफत आहे. आणि ह्या शिबिरासाठी मार्गदर्शन करण्यासाठी संजय मोरे प्राध्यापक हे या ठिकाणी येणार आहेत आणि या मार्गदर्शन शिबिरामध्ये आपण जास्तीत जास्त उमेदवारांनी सहभाग घ्यावा आणि रेल्वेमध्ये चांगल्या पदावरती नोकरी मिळवावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण जर आपल्याला या शिबिरामध्ये सहभागी व्हायचं असेल तर नंदू साळवी, सनी चव्हाण जिल्हाध्यक्ष, आमचे गणेश बेलोसे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष सिद्धेश पाटणे, उपतालुका अध्यक्ष स्वरूप माजलेकर, आमचे उपशहराध्यक्ष राधेश्याम वर्मा या सर्वांकडे आपण संपर्क साधून या शिबिराचा आपण सहभाग नोंदवावा, जेणेकरून या परीक्षेला आपल्याला पात्र होता येईल आणि या रेल्वेचे आपल्याला कर्मचारी होता येईल. धन्यवाद. आपला सहभाग या ठिकाणी निश्चित करा.
आपण सर्वजण शासकीय नोकर आहोत. येणाऱ्या सर्वसामान्य जनतेचं काम झालं पाहिजे, त्यासाठी सर्वांनी सकारात्मक भावना ठेवाव्यात. आलेल्या तक्रारींचं निवारण सकारात्मकतेनं करा, असे निर्देश पालक सचिव तथा अप्पर मुख्य सचिव सीमा व्यास यांनी दिले. जिल्हा नियोजन समिती सभागृहात शंभर दिवस कृती आराखड्यासंदर्भात श्रीमती व्यास यांनी आज आढावा बैठक घेतली. बैठकीला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी उपस्थित होते. आढावा घेतल्यानंतर पालक सचिव श्रीमती व्यास म्हणाल्या, सर्वांनी चांगलं सादरीकरण केलंय. इथली टीम चांगलं काम करते, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिनंदन. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या या कृती आराखड्याचा गुड गव्हर्नन्ससाठी प्राधान्यानं अंमलबजावणी करावी. सर्वसामान्य जनतेचं जीवन सुसह्य करण्यासाठी आपण शासकीय नोकर आहोत. सकारात्मक विचार करून येणाऱ्या जनतेची कामं झाली पाहिजेत हे सर्वांनी लक्षात ठेवावं. कार्यालयातील वातावरण आनंदी प्रसन्न असलं पाहिजे. मानसिक शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी योगा, मेडिटेशन यासारखे कार्यक्रम घ्यावेत. स्वतःची काळजी घ्यावी, असंही त्या म्हणाल्या. जिल्हाधिकारी श्री सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार यांच्यासह विविध विभाग प्रमुखांनी सात कलमी कृती कार्यक्रमावर आधारित शंभर दिवस कृती आराखडा याविषयी संगणकीय सादरीकरण केलं. जिल्हाधिकारी श्री सिंह यांनी पुष्पगुच्छ आणि विकास पर्व देऊन सुरुवातीलाच पालक सचिव श्रीमती वास यांचं स्वागत केलं. राजापूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी आभार मानले. भारताचा शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते होणार आहे. ध्वजारोहणाच्या वेळी राष्ट्रीय समारंभीय पोशाख परिधान करण्यात यावा असं आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी केलंय. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्ह्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना दिनांक एकवीस जानेवारी रोजी महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घडली. पित्यानंच स्वतःच्या मुलीवर दोन हजार सतरा पासून ही मुलगी अल्पवयीन असल्याचं माहिती असून देखील वेळोवेळी लैंगिक अत्याचार केले. वारंवार होत असलेले लैंगिक अत्याचार सहन न झाल्यामुळे पीडित मुलीनं अखेर पोलीस ठाणे गाठलं आणि स्वतःच्या बापाविरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. बापानं केलेल्या या धक्कादायक कृत्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये खळबळजनक वातावरण निर्माण झालंय. महाड एमआयडीसी पोलिसांनी पीडित मुलीच्या बापाला अटक केली असून त्याच्या विरोधात पोक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर सुर्वे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. खेड येथे शिवतेज आरोग्य सेवा संस्था आणि आर्ट सोसायटी खेड यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व विदिन फाउंडेशन मुंबईच्या माध्यमातून मेडिटेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. सोळा, सतरा, अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस या तीन दिवसात योगिता दंत महाविद्यालय आणि श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेड येथे सर्व विदिन फाउंडेशनचे आणि श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेड येथे सर्च विदिन फाउंडेशनचे मेडिटेशन व्याख्यान आणि प्रात्यक्षिक यशस्वीरित्या पार पडलं. यात सर्च विदिन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल काजरोळकर यांनी मेडिटेशन बाबत व्याख्यान आणि प्रात्यक्षिक दिलं. या मेडिटेशनचा विद्यार्थ्यांना चांगला अनुभव आला. सद्य परिस्थितीत जो वाढता ताणतणाव आहे त्यावर नियंत्रण मिळवून विद्यार्थ्यांनी आपलं यश कसं पादाक्रांत करायचं याची जणू गुरुकल्ली मिळाल्याची प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली. यावेळी सर्च विदिन फाउंडेशनचे कोकण विभाग समन्वयक संजय हुमरे यांनी मेडिटेशनचं महत्त्व पटवून दिलं. या सर्व उपक्रमात योगिता दंतल महाविद्यालयातील सीईओ पोळ मॅडम तसेच शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते आणि आर्ट सोसायटी खेडचे विनय माळी यांचं मोलाचं योगदान होतं. सर्च विदिन फाउंडेशन मुंबईचे अध्यक्ष अमोल काजरोळकर यांनी उत्कृष्ट आयोजनार्थ सर्वांचे आभार मानले. गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाच्या वेळी शाळेतील शिक्षिका मेघा गुहागरकर, मीनाक्षी निवाते यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. सुभाषचंद्र बोस यांची नुसती मतं जाणून न घेता प्रत्येकानं आपल्या जीवनशैलीत त्याचा समावेश करावा. देश घडवण्यासाठी स्वतःचा विचार न करता त्यांनी देशाचा विचार प्रथम केला. मुलांनी त्यांची सर्व तत्त्वे आचरणात आणून देशाच्या प्रगतीस कारण बनावं असं सांगितलं. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये एस ईशा, कोमल कासार, अक्षर चौगुले, अबू इसा पोफळणकर, अफिफ कटमले, वाहिब ढेंकर, उन्नती चव्हाण, नीर पटेल, प्रणाली नरळे यांनी आपल्या मनोगतात नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या बालपणातील महत्त्वाच्या प्रसंगांसह त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाविषयी आपले विचार मांडले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड संचलित ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल मोरवंडे बोरज येथे नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रेरणा वाघमारे यांनी केलं. काव्या जानवळकर यांनी त्यांच्या मनोगतातून नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जीवनपट उलगडवला. कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन शर्वरी शिर्के यांनी केलं. संस्था अध्यक्ष अरविंद तोडकरी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे आणि इतर पदाधिकारी आणि सभासद तसेच ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य भरत मोरे, इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाच्या वेळी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन केलं.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या भूगोल विभागातील विद्यार्थ्यांनी चिपळूण येथील डीबीजे महाविद्यालयाच्या जिओ डीबीजे या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेत सहभाग घेऊन घवघवीत यश प्राप्त केलं. एकूण पाच प्रकारात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यातील तीन प्रकारात I C S महाविद्यालयाला पारितोषिकं प्राप्त झाले. प्राची पवार आणि ऋषिकेश रेमझे यांनी टूर गाईड अँड प्लॅनिंग या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला, तर फरहीन चिपळूणकर हिनं प्रश्नमंजुषा स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवलाय. सुहास पवार यांना माय जिओ क्लिक फोटोग्राफी स्पर्धेत द्वितीय क्रमांक संपादित केला. विजेत्या स्पर्धकांना स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देण्यात आलं. तसेच प्रयास टुरिझम यांच्यातर्फे देशांतर्गत पर्यटनासाठी तीस टक्के सूट देण्यात येणार आहे. त्यांच्या या यशाबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, महाविद्यालयाच्या विकास समिती चेअरमन ॲडव्होकेट आनंदराव भोसले आणि प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी, भूगोल विभागातील प्राध्यापक विपुल गायकवाड आणि अभिमन्यू जाधव यांनी मार्गदर्शन केलं. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. कराटे ऑर्गनायझेशन इंडिया यांच्यामार्फत मुंबई येथे घेण्यात आलेल्या विभागीय कराटे स्पर्धेमध्ये रोटरी स्कूलच्या आठ विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय. विभागीय कराटे स्पर्धेकरता महाराष्ट्रातील सातशे पन्नास स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये प्रतिस्पर्धींशी चुरशीची लढत देत चौदा वर्षाखालील मुली गटात हेमांगी मेंढे हिनं कांस्य पदक, तर चौदा वर्षाखालील मुले गटात वेदांत देवाडिगा यानं सुवर्ण पदक, मानस पाटणे यानं कांस्य पदक, सार्थक लकेश्री सतरा वर्षाखालील मुले गटात सुवित देवादिगा याने कांस्य पदक, अरूप लेंडे सुवर्ण पदक, सागर माळी कांस्य पदक, शुभम भंडारे सुवर्ण पदक पटकावून यश संपादन केलं. या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहे. या सर्व यशस्वी कराटेपटूंना कराटे प्रशिक्षक सेन्साई दीपक कदम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सुकिवली गावाचे रहिवासी, सध्या पुणे धायरी येथे वास्तव्यास असणारे शेखर गणपत तावडे यांची कन्या स्वराली तावडे वय वर्ष नऊ हिनं पिंपरी चिंचवड पुणे येथे काल झालेल्या किनशा वीरा किड्स डान्स फ्युजन दोन हजार पंचवीस इंडिया सीझन तीन या स्पर्धेत सात ते बारा वयोगटात असंख्य स्पर्धकांमधून प्रथम उपविजेते पदाचा मान मिळवला. तिला मानचिन्ह आणि गुणपत्र देऊन गौरव करण्यात आला. याबद्दल तिचं हार्दिक अभिनंदन सर्व स्तरातून करण्यात येत आहे. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे तिचं कौतुक करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत.
कोकण मराठी साहित्य परिषद शाखा खेड आणि युवा शक्ती रत्नागिरी जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा पंधरवडा दिन चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानदीप विद्या मंदिर खेड खोंडे या शाळेत आयोजित करण्यात आलाय. सहावी ते बारावी स्वरचित मराठी काव्यवाचन कविता स्पर्धा सकाळी दहा वाजता सुरू होतील. सदर कार्यक्रमाला प्रमुख अतिथी शुभांगी साठे उपजिल्हाधिकारी रत्नागिरी तथा सचिव मराठी भाषा समिती अरुण मोरे, साहित्यिक तथा युवा शक्ती रत्नागिरी जिल्हाध्यक्ष कोकण मराठी साहित्य परिषद रत्नागिरी हे उपस्थित राहून सर्वांना मार्गदर्शन करतील. यावेळी बक्षीस समारंभ देखील त्यांच्याच हस्ते होणार आहे. तरी सर्व सभासदांनी आपली उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती करण्यात आली आहे. अध्यक्ष विवेक उर्फ राजन दांडेकर, उपाध्यक्ष संपदा काळे, उपाध्यक्ष कविता जंगम मॅडम, सचिव जलाल राजपूरकर, सहसचिव अनघा तोडकरी, मराठी साहित्य परिषद शाखाचे युवा शक्ती प्रमुख किशोर धोत्रे उपस्थित होते. अथांग यश फाउंडेशन इंडिया आयोजित संविधान गौरव अभियान सोहळा अभिजात मराठी भाषा अभिमान सोहळा शुक्रवार दिनांक चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता, स्थळ श्रीमान आर जी काते विद्या मंदिर, धामणी, तालुका खेड येथे संपन्न होणार आहे. विद्यार्थी, शिक्षक, पालक चर्चासत्र आणि मार्गदर्शन याचं यावेळी आयोजन करण्यात आलंय. तरी सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी आणि शिक्षकांनी या कार्यक्रमासाठी बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.